श्री शिव छत्रपतये नमो नमः. नमस्कार, सखी सुनयनाच्या सर्व दर्शकांचं मी मनपूर्वक स्वागत करते. आज मी ज्या ठिकाणी चालले, ज्या मंदिरात चालले, तिथे जाण्यासाठी मी अतिशय उत्साहित होते. आज माझ्यासोबत आहेत माझे वडील, माझी आई आणि माझा मुलगा युवराज. यांच्यासोबत खूपच छान अनुभव होणार हे मला पक्क माहीत होतंच. बऱ्याच दिवसापासून या स्थानावर मला यायचं होतं आणि आई वडिलांची साथ मिळताच क्या बात है, खूपच धमाल आली. छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील सर्वात मोठं मंदिर, या मंदिरात जाण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत भिवंडीमधल्या मराडे पाडा येथे. मुंबईपासून 70 किलोमीटर तर ठाणेपासून 35 किलोमीटर इतक्या अंतरावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदरसं भव्य मंदिर उभारलेलं आहे. भिवंडीकडे जाण्यासाठी मुंबई नाशिक महामार्ग NH 3 घेता येतो आणि इथूनच स्थानिक चिन्ह बघत आपण आपली कार अथवा प्रायव्हेट टॅक्सी वाहनाने इथपर्यंत पोहोचू शकतो. इथे येताच प्रथम दर्शनी आपलं लक्ष वेधून घेते ती ही महादेवांची भव्य अशी मूर्ती. शिवतेज आणि शिवशक्ती यांचा योग्य मिलाफ या स्थानावर झालाय, म्हणूनच या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराला शक्तिपीठ असं देखील म्हणतात. या शक्तिपीठास तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा अशी शिवभक्तांची मागणी आहे. 2017 मध्ये मंदिराची पायाभरणी करण्यात आली आणि त्यानंतर मार्च 2018 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथ शिंदेजी यांच्यातर्फे भूमिपूजन करून बांधकामास सुरुवात झाली. छत्रपती शिवरायांचं प्रथम मंदिर हे आंध्र प्रदेशमधील श्रीशैलम या भागामध्ये आहे आणि भारतातलं ते सर्वात पहिलं मंदिर असलं तरी भारतातलं दुसरं आणि महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर म्हणून आज आपण भिवंडी इथल्या मरोडपाडा इथलं हे शिवरायांचं भव्य असं मंदिर पाहतोय. तसे महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आपण शिवरायांची अनेक मंदिरं पाहिली असतील, परंतु अशा भव्य स्वरूपामध्ये केवळ दोनच मंदिरं आपल्या भारतामध्ये आहेत. अभिमान वाटतोय की आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडीमध्ये हे छत्रपती शिवरायांचं भव्य असं मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि हे स्वप्न पाहिलं होतं शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर श्री राजूभाऊ चौधरीजी यांच्या भक्कम नेतृत्वाखाली अथक प्रयत्नांनी हे मंदिराचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. त्यांनी आपल्या मालकीची ही संपूर्ण जागा या मंदिरासाठी दिलेली आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे सक्रिय विश्वस्त आणि राजूभाऊ चौधरीजी यांचे थोरले बंधू स्वर्गीय श्री दिलीपदादा बारकू चौधरीजी यांचे बहुमूल्य योगदान या कार्यामध्ये होते, परंतु कोरोना महामारी काळामध्ये दादांचे निधन झाले. दादांचे स्मृती मंदिर आणि त्यासोबत हे घोडदल, पायदळ, धनुर्धारी म्हणजे धनुष्यदल आणि हत्तीदल अशा अनेक मूर्ती इथे ठेवलेल्या आहेत आणि त्या अगदी जिवंत वाटतायत. हे मंदिर आणि शक्तिपीठ असलं तरी आपल्याला बाहेरून पाहताच आपण एखाद्या किल्ल्यामध्ये शिरतोय असाच भास होत राहतो. अतिशय सुंदर अशी रचना आहे. चला तर आत जाऊया. हे भव्य प्रवेशद्वार सागवान लाकडापासून बनवलेलं आणि 42 फूट उंचीचं आहे. वाह, काय सुंदर नजारा आहे बघा, किती अप्रतिम असं हे मंदिर. मंदिराची रूपरेषा ह.भ.प. डॉक्टर कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनाखाली बनलेली आहे आणि या मंदिराची निर्मिती अभियंता आणि वास्तुविशारद विशाल विजयकुमार पाटील यांनी केलेली आहे. मंदिराची उंची 56 फूट इतकी आहे आणि मंदिराभोवती 4 बुरुज आहेत. अगदी किल्ल्याप्रमाणेच ही संपूर्ण रचना आहे. या मंदिरात येताना आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणेच भारतीय वेश परिधान करणं आवश्यक आहे. मंदिराचं भूमिपूजन 2018 मध्ये झालेलं असलं तरी मध्यंतरी कोरोनामुळे कार्यात विलंब झाला होता. तिथीप्रमाणे 17 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशीच हे मंदिर अधिकृतपणे उघडण्यात आलंय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी या मंदिराचं उद्घाटन केलं. त्यावेळेस त्यांनी या मंदिराला राष्ट्रीय मंदिर असं संबोधलं. मंदिराच्या दोन्ही बाजूला सुंदर अशा दीपमाळा आहेत आणि तिथेच दोन तोफ आपल्याला पाहायला मिळतात. महाराजांच्या आयुष्यात आलेले अनेक वीर प्रसंग आपण चित्रपटातून पाहिलेले आहेत, पोवाड्यातून ऐकलेले आहेत, तसंच गोष्टीतून वाचलेले देखील आहेत. त्यांपैकी 36 निवडक भित्तिचित्रे आपल्याला याच मंदिरात पाहायला मिळतात. याच व्हिडिओमध्ये मी पुढे ते दाखवलेली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चला तर महाराजांचं दर्शन घेऊया. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा विजय असो. नमः पार्वती पतये, हर हर महादेव. म्हैसूरमधील सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराजजी यांनी अयोध्येमधील रामलल्लाची सुंदर अशी मूर्ती साकारलेली आहे आणि त्यांच्याच हस्ते ही महाराजांची अखंड कृष्णलीला काळ्या पाषाणातून साकारलेली आहे. महाराष्ट्राची कुलदेवता आई तुळजा भवानीचं इथे सुंदर मंदिर आहे. आईच्या चरणापाशी शंभूराजांचं देखील आपण दर्शन घेतो. छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, पराक्रम अशा राजस आणि सत्वगुणांचे बाळकडू देणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं देखील इथे सुंदर असं मंदिर आहे. मंदिर परिसर 3 गर्भगृहांमध्ये विभागलेला आहे आणि इथे येताच एखाद्या शाही दरबारात आल्यासारखं आपल्याला वाटत राहतं. महाराजांची मूर्ती अरुण योगीराजजी यांनी इतकी अप्रतिमपणे साकारलेली आहे की ती फक्त मूर्ती आहे असं वाटत नाही, तर ते ज्या पद्धतीने बसलेले आहेत ते अभिमानी, शांत आणि शक्तिशाली व्यक्तिमत्व आपल्या हृदयाचे नायक आपल्या समोर आहेत. महाराज स्वतः तिथे बसलेत आणि जणू काही एखाद्या खोल विचारात आहेत, पुढील वाटचालीची योजना आखत आहेत असाच भास होतो. मुख्य गर्भगृह अतिशय अद्भुत आहे. त्यावर सोनेरी मुलामा दिलेल्या भिंती प्रकाशात चमकत राहतात. छतावर झुंबर लावलेला आहे आणि हे सर्व दृश्य पाहून, महाराजांना पाहून आपलं मन भावूक होऊन जातं. आज आपलं अस्तित्व आहे ते केवळ आपल्या राजामुळं. परमप्रिय जाणता राजा यांच्या पुढे आपण आज नतमस्तक होऊया. संपूर्ण मंदिर परिसर 4 एकर इतक्या जागेत विभागलेला आहे. खूपच छान हिरवाई पाहिली की आपलं मन मोहित होतं आणि या सर्व हिरवाईमध्ये हे महाराजांचं मंदिर दिमाखदारपणे उभं आहे.
प्रत्येक कानाकोपऱ्यातून आपल्याला महाराजांचं मंदिर दिसत राहतं. मंदिराभोवती ज्या संरक्षक भिंती उभारलेल्या आहेत त्या जागेमध्ये खूप सुंदर रीतीने रचना केली आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैभवशाली जीवनाची झलक या भित्तिचित्रांच्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळते. भित्तिचित्र पाहत असताना इथून चालताना खूप छान अनुभव येतो. एखाद्या राजवाड्यामध्ये आपण चालतोय असंच वाटत राहतं. प्रत्येक भित्तिचित्रांच्या खाली माहिती दिलेली आहे. मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा तिन्ही भाषांमध्ये ही माहिती आहे. त्यामुळे सहज सोप्या भाषेमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ही माहिती मिळते. शिवरायांचा जन्म प्रसंग, महाराजांनी रायरेश्वर येथे घेतलेली स्वराज्याची शपथ, शिवाजी महाराजांनी लाल महालात शाहिस्ते खानाची बोटे कापली तो प्रसंग, बहिर्जी नाईक मुख्य गुप्तहेर, तसंच संभाजीराजे, सरसेनापती हंबीरराव मोहिते, 1666 मध्ये शिवाजी महाराजांचे आग्रा येथून पलायन, महाराजांचे मावळ्यांसोबतचे क्षण, तसंच अफजल खानाचा कोथळा कसा काढला त्यावेळचा तो प्रसंग, अशा अनेकविध महाराजांच्या साहसी प्रसंगांचे वर्णन आपण इथे पाहतो. महाराजांची ही यशोगाथा, त्यांच्या जीवनावरील शौर्याचे प्रसंग, हा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचावा हा यथोचित प्रयत्न इथल्या कलादालनात पाहायला मिळतो. युद्धात तसेच लढाईमध्ये वापरले जाणारे शस्त्र अस्त्रे यांचं आपण प्रदर्शन इथे पाहतोय. शालेय विद्यार्थ्यांची जर इथे सहल आली तर त्यांच्यासाठी ही इतिहासाची पर्वणीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी जवळपास 7 ते 8 कोटी रुपये खर्च करण्यात आला आहे आणि हा सर्व खर्च प्रतिष्ठानच्या वतीने व काही खर्च लोकवर्गणीने करण्यात आलेला आहे. गेले 7 वर्ष अखंड सुरू असलेल्या या मंदिराचं काम पूर्णत्वास आलं आणि या मंदिराचा भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा पार पडला. विधिवत प्राण प्रतिष्ठापनेच्या दिवशी संपूर्ण वातावरण शिवमय झालं होतं. संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यात तसंच देशात भारताच्या दुसऱ्या मंदिराची तसंच महाराष्ट्रातल्या पहिल्या भव्य मंदिराची ही चर्चा सुरू झाली आणि देश विदेशातून अनेक पर्यटक हे मंदिर पाहण्यासाठी उत्सुक आहेत. त्याप्रमाणे इथे पर्यटकांची दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे. शिवप्रेमी आपल्या लाडक्या राजाला मानवंदना देण्यासाठी, त्यांच्या पुढे नतमस्तक होण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी या शक्तिपीठावरती येत आहेत.
छत्रपती संभाजी महाराजांनी या सिंहाचा जबडा फाडला तो साहसी प्रसंग. छत्रपती महाराणी ताराबाई भोसले यांचं हे सुंदरसं भित्तिचित्र. या भव्य वास्तूत उभे राहून शिवराज्याभिषेक सोहळ्याची आपण जेव्हा माहिती वाचतो तेव्हा संपूर्ण सोहळा आपल्या डोळ्यांपुढे जिवंत होतो. मंदिर पाहण्यास आलेले पर्यटक तसेच शिवभक्त, शिवप्रेमी यांना महाराजांच्या प्रतिमा विकत घ्यायच्या झाल्यास अथवा इथे फोटो फ्रेम, काही ग्रंथ, चरित्र हे सर्व काही माफक दरात इथे उपलब्ध आहेत. हे विक्री दालन त्यांच्यासाठीच खास सज्ज आहे. चला तर आता आपण या बुरुजाजवळ जाऊया आणि संपूर्ण हे दृश्य पाहू. सहज सोप्या अशा या पायऱ्या चढून वरती आल्यावर आपल्याला हा बुरुज दिसतोय. इथे चारी दिशांना 4 बुरुज आहेत. या मंदिराला भक्कम अशी तटबंदी आहे. 400 वर्ष टिकेल इतकं हे सुंदर बांधकाम तयार करण्यात आलेलं आहे. मंदिराला एकूण 5 कळस आहेत आणि गाभाऱ्यात 42 फूट असा सभामंडप. मंदिराचा हा मुख्य कळस, त्यावरती खूप सुंदर कलाकृती आहे आणि त्यावरती उंचावर लहरणारा हा भगवा. पावसाचे दिवस असल्यामुळे आजूबाजूला हिरवागार असा गालिचा पसरलेला आहे. 4 कोपऱ्यांमधील हे 4 गोलाकार बुरुज आणि आता या बुरुजामधूनच मी बाहेर डोकावून पाहत आहे. संपूर्ण रचना ही किल्ल्याप्रमाणेच आहे. 360 degree view. मंदिराच्या मुख्य कळसावरती लहरणारा हा भगवा ध्वज पाहताना खूपच उत्साह, अभिमानाने ऊर भरून येत होता. अप्रतिम असं हे दृश्य आहे. प्रत्यक्ष इथे आल्यावरती तुम्ही या दिव्यत्वाचा अनुभव घेत राहता.
मंदिराच्या बाहेरील हा भव्य असा पार्किंग एरिया. ज्या राजांमुळे आपल्या शमीन हिंदुस्थान हा अखंड राहिला, आदिलशहा, निजामशहा यांची अनेक आक्रमणं होत असताना आपले राजे त्यांच्या विरोधात उभे ठाकले नसते, ते लढले नसते तर आज परिस्थिती वेगळी असती. त्यामुळेच आम्ही हे मंदिर उभारत आहोत. शिवाजी राजांमुळे आपल्या हिंदूंची मंदिरं वाचली, त्या राजाचे एक तरी मंदिर व्हावे अशी भावना शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक आणि मुख्य विश्वस्त डॉक्टर श्री राजूभाऊ चौधरी यांनी व्यक्त केली. त्यांनी असंही सांगितलं की हे छत्रपती शिवाजी महाराजांचं केवळ मंदिरच नसून तर त्यासोबतच शक्तिपीठ आहे, जिथे वैदिक शिक्षण देण्याचाही त्यांचा मानस आहे. हे मंदिर सर्वांना प्रेरणादायी ठरावं यासाठी शिवकालीन शस्त्र प्रशिक्षण देण्याचाही त्यांचा मनोदय आहे. त्याकरिता अभ्यासक, व्याख्याते यांना आवाहन करण्यात येत आहे. आम्हाला या शक्तिपीठावर येऊन अतिशय आनंद झाला, खूप छान अनुभव आला. मग तुम्ही कधी येतायत महाराजांचं दर्शन घेण्यासाठी? आम्ही उबर गाडी करून इथे आलेलो आहोत, तर जाताना मात्र इथे उबर गाडी पटकन अवेलेबल होईल असं नाही, त्यामुळे तुम्ही राऊंड ट्रिप सिलेक्ट करा आणि जाणं येणं तुमचं मग सोयीस्कर होईल. अथवा जर तुम्ही बसने येणार असाल तर भिवंडीकडे जाणारी बस आहेच, परंतु तिथून दुसरी बस परत पकडावी लागते. त्यापेक्षा वाडाकडे जाणारी ही बस पकडायची आणि त्या बसने आपल्याला धोंडी वडवली अशा स्टॉपवरती उतरावं लागेल आणि त्या नाक्यावरून मग इथपर्यंत येण्यासाठी आपल्याला 100 रुपये इतकी दर आकारून ऑटो करावी लागते अथवा शेअरिंग ऑटो पण उपलब्ध आहेत, परंतु त्यांची जरा वर्दळ मला इथे कमी दिसली आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही स्वतंत्र ऑटो करून तिला तिथे थांबवून ठेवा, जेणेकरून तुमचं जाणं देखील सोयीस्कर होईल. सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हे व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमधून. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा.